नमस्कार, माझं नाव प्रियांशी रविकांत फुजे. आज मी माझ्या शाळेत आनंद मेळा आणि मला खरेदीसाठी 300 रुपये लागले आणि आत्ता माझ्याकडे सध्या 100 रुपये झाले, आणखी माल उरून आहे.
आम्ही आमच्या शाळेत, जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत बाल आनंद मेळावा आहे, तरी आम्ही आमच्या घरून खाद्यपदार्थ म्हणजे शेंगदाणा पापडी आम्ही बनवून आणलेले आहे. मला 130 रुपये खर्च आला, तरी माझा नफा 150 रुपये झालेला आहे. तरी आमच्या शाळेत आम्ही हे पैसे खर्च वाचवायचे कसे हे शिकलो आहोत.
आम्ही विद्यार्थ्यांना व्यावहारिक ज्ञान कसे द्यायचे आणि नफा तोटा आणि आपली एखादी गुंतवणूक केल्याने त्याचा किती फायदा होतो, ह्या गोष्टी सर्व आम्ही इथे आमच्या जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा खैरगाव या वतीने आयोजित कार्यक्रम आम्ही त्यांना माहिती करून दिली. या अनुषंगाने मुलांना आत्तापासून जर ज्ञान देता आले, व्यावहारिक ज्ञान देता आले, तर आपण समोर त्या मुलांवर चांगल्या प्रकारे संस्कार करू आणि त्यांना एक चांगला व्यावहारिक आणि चांगला प्रतिष्ठित नागरिक बनवायचा प्रयत्न करू.